बीड जिल्ह्याची लेक डॉक्टर संपदाताई मुंडे यांचा जर जो खून किंवा आत्महत्या झालेली आहे, त्या आत्महत्या झालेल्या ताईला सकळ मराठा समाज बीड जिल्हा तसेच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वतीने या ठिकाणी प्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना या ठिकाणी जर तिची आत्महत्या झाली असेल तर ज्या आत्महत्येला जे जे कारणीभूत लोक असतील ते कोणत्याही जातीचे असतील, अक्षरशः ते मराठा समाजाचे जरी असतील तरी आम्ही त्यांचं समर्थन करणार नाहीत. त्यांना निश्चितच त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे. त्यांना चौकामध्ये आणून त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा रांझाच्या पाटलाचा चौरंग केला होता तसा ह्या हरामखोर जे जे आरोपी आहेत त्यांचा चौरंग केला पाहिजे अशी या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. आणि भावना व्यक्त करत असताना जे जे संपदाताईच्या कुटुंबियाला या दुःखामधून सावरण्याची शक्ती ईश्वराने द्यावी आणि जे जे संपदाताईसाठी जे जे आंदोलन असतील त्या त्या आंदोलनामध्ये आज पण सकल मराठा समाजाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून आमचे सर्व पक्षातील पदाधिकारी, मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत वडवणी शहरामध्ये, वडवणी तालुक्यामध्ये, ते या ठिकाणी हजर आहेत. आणि यानंतर जे जे आंदोलन होतील त्या त्या आंदोलनामध्ये एक समाजाचा मराठा समाज मोठा भाऊ आहे ही भावना लक्षात ठेवून या ठिकाणी प्रत्येक आंदोलनामध्ये उपस्थित राहतील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा संपदाताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.